मित्रांनो, आज पेरणीला सुरुवात केली बरं का. उन्हाचा पारा खूप चढ्याला मित्रांनो. ती टिपण आहे आपली, आपलंच शेत आहे आणि रासन आहे, रासन मी हाणतोय स्वतः. तर गेल्या वर्षी 18 इंचावर केली ती मित्रांनो पेरणी. यंदा हे बुडं हे जरा धसकटं निबर आहेत, त्याच्यामुळं अंतर कमी केलं आहे आणि 15 इंचावर पेरणी सुरू आहे. पावसाचं बी भेव वाटायला, येतो काय येतो काय, पण आपलं काम बघत काम बघत म्हणलं रोज थोडं थोडं कमी करावं पेरायचं. काही ऊसाचं क्षेत्र आहे, काही ऊसाचं रान ठेवायचं आहे. जे ज्वारी ज्वारी पेरायचं आहे तिथं पेरणी सुरू केली, काही गहू काही पेरायचं आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्रायबर करा, व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा आणि एक कमेंट करा मित्रांनो, कारण शेती क्षेत्रातील अशीच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत असतो मित्रांनो. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.